हा जी टीचा फोन दिला आपल्याला, जो की हा पाहू शकता बॉक्स. हा या मोबाईलची किंमत कमी जास्त एक थर्टी फाय थाउजंड आहे, म्हणजे खूप जास्त. तर दादा खरंच एक वेळ मनापासून धन्यवाद की एवढा मोठा फोन आपल्याला गिफ्ट दिला दादा खरंच. कारण की मेन गोष्ट काय झालं, आता जेव्हा मोबाईल बंद पडला, आता मी तो मोबाईल कसा घेतला होता माझ्या मला माहिती होतं, मी जे सी बीवर काम केलं. मित्रांनो स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो दोन दिवसा अगोदर म्हणजे आपला मोबाईल हरवला आणि कालचा दिवस आणि आजचा दिवस, काल दुपारी आपला मोबाईल हरवला होता. तो विषय असा आला, जळगावमध्ये गेलो होतो बाबासाठी खुर्ची आणायला आणि खुर्ची आणता आणता तो मोबाईल कुठे पडला मला समजलंच नाही, नेमकं खिशातून नाईट पॅन्ट घालला होता. पण एवढ्यामध्ये महादेवाचीच कृपा की मिहानि एंटरप्राइजेस त्यांचा आपल्याकडे मेल आला की Datta आम्ही तुमची केदारनाथ ट्रिप पाहिली, खूप मस्त ट्रिप झाली, पण तुमच्या वडिलांची तब्येत बरोबर नसल्यामुळे तुम्ही घरी आले, लवकरात लवकर तब्येत बरी होऊन जाईल आणि तुम्हाला आम्हाला एक मोबाईल गिफ्ट करायचा आहे, तर तुम्ही या म्हणून शॉपवर, नाही तर मग तुमचा ॲड्रेस पाठवा. त्यांच्यासोबत बोललो पियुष भाऊसोबत, ते पण मी रेकॉर्डिंग लावून देईन. अरे आपला मोबाईल हरपला, खरंच खूप टेन्शन आलं होतं. आज सकाळपासून टेन्शनमध्ये बसलो होतो की Datta समजा शून्यातून मी सुरुवात केली ती, एवढं पुढे गेलं आणि डबल असं झालं की डबल शून्यात येऊन पडलो, कारण की मोबाईल हरपला त्याच्यानं. पण तेवढ्यामध्ये ते म्हणतात ना की महादेव एक दरवाजे बंद करते, दहा दरवाजे खोलतात, तसं मिहानि एंटरप्राइजेसचा आपल्याला मेल आला मित्रांनो. खरंच आहे, पाहून मनाले खूप म्हणजे समाधानी वाटली की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जसं Datta तुमची आम्ही ना केदारनाथची ट्रिप पाहिली, पाहून खरंच खूप मस्त वाटलं आणि तुमच्या वडिलांची तब्येत बरोबर नव्हती त्याच्यामुळे तुम्ही घरी आले हे बी पाहून थोडं वाईट वाटलं, पण वडिलांची लवकरात लवकर तब्येत बरी होईल. पण मित्रांनो ते आपलं एवढं हे पाहून ते आपल्याला एक मोबाईल देऊ राहिले नवीन गिफ्ट. पण खरंच एक म्हणजे धन्यवाद त्यांचा मनापासून, धन्यवाद म्हणणं तर खूप म्हणजे कमी गोष्ट आहे तशी तर. पण चला आपण एक वेळ त्याला फोन लावू आता. हॅलो
हॅलो.
दादा, Datta पुरकर बोलतो म्हणलं.
हो, कसा आहे भाई?
बस बस दादा मजेत.
काय म्हणतो, वाचला का माझा मेल?
हो हो दादा, मेल वाचला. खरंच म्हणजे मी सांगतो की महादेवानंच एक संधी दिली आता खरं तर, कारण की आता म्हटलं आता झालं की जो शून्यातून सुरुवात केली ती परत शून्यातच जाऊन अटकलो असं वाटलं होतं. पण धन्यवाद बरं,
नाही नाही, असं नाही, आमच्यासारखे मित्र आहे तुझ्यासोबत, काही टेन्शन नको घेऊ. तुला कधी अडचण आली तर एक फोन लाव मित्रा.
धन्यवाद धन्यवाद दादा. बरं बरं बरं,
कधी येतो मोबाईल घ्यायला?
आज सायंकाळी येतो ना भाऊ.
ठीक आहे, ये.
धन्यवाद भाऊ मनापासून पण खरंच.
रिअलमी चालेल ना?
अ
कोणता मोबाईल पाहिजे तुला?
तुमची इच्छा आता.
माझ्याकडे माझी अशी इच्छा आहे की रिअलमीचा फोर्टीन प्रो देऊ तुला किंवा फोर्टीन प्रो प्लस.
रिअलमी. बरं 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 बरं,
तुला चांगला राहील ना तो मोबाईल?
बस स्टोरेजमध्ये आणि फक्त एडिटिंगसाठी बस, बाकी काही विषय नाही.
ठीक आहे, देतो तुला मोबाईल.
चालतं. हो हो, धन्यवाद बाबा.
नाही तर हॅलो, एक काम करतो, तू एक मोबाईल बघ, तुला तो मोबाईल देतो.
हां हां, बोला बोला. बरं बरं बरं.
आपला रिअलमीचा जी टी माहीत आहे तुला? जी टी सेवन्टी
हो हो, रिअलमीचा जी टी माहीत आहे.
फ्लॅगशिप फोन आहे, चाळीस हजाराचा फोन आहे तो.
बरं बरं बरं, हो हो भाऊ, येतो.
ठीक आहे, ये तू संध्याकाळी, देतो तुला. ओके, welcome.
धन्यवाद हा मनापासून खरंच.
काही काही विषय नाही. ओके.
तर मित्रांनो खरंच ते म्हणजे असं नाही की फोन देऊ राहिले तर हे पण मी सांगतो खरंच एक भावाप्रमाणे बोलले, मोठ्या भावाप्रमाणे की Datta तू ये बिंदास, तुला मी नवीन फोन देतो. आणि त्यांनी कोणता रिअलमीचा जी टी फोन सांगला, तो चाळीस हजाराचा फोन आहे, ते आपल्याला गिफ्ट देऊ राहिले. पण भावांनो एक खरं सांगतो की शून्यात असताना माणसाचा जो हात धरते तो माणूस खरंच त्यात किती पण कौतुक करा कमीच आहे. पण पियुष दादा खरंच एक वेळ मनापासून धन्यवाद. काय बोलू आता, निशब्द राहिलो. नक्कीच तुम्ही रेकॉर्डिंग ऐकली असेल आणि जो की मेल आला तो मेल पण लावून लावून देतो, तो बी पाहून घ्या. आणि मेल आणि रेकॉर्डिंग दोन्ही तुम्ही ऐकले असेल. तर मित्रांनो आता आपण मी तयारी केली, आता ऋषी मला घ्यायला येऊ राहिला, आम्ही दोघं जण चाललो, आता दोघं तिघं जण चाललो आम्ही डायरेक्ट सरळ नांदुरा. नांदुरा जायला कमी जास्त दोन घंटे लागतील, पण तिथं जाऊन पाहू. खरंच पियुष भाऊ तुमचा मनापासून आभार जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर. खरंच म्हणजे एक वेगळंच हे आहे हे सिच्युएशन. तसे तर महादेवाचीच कृपा, नाही तर मग झिरोपासून मी सुरुवात केलं होतं, परत मी झिरोत जाऊन अटकलो असंच झा वाटलं होतं मला. आता म्हटलं आता की घेतला असता मी मोबाईल, पण खूप वेळ लागला असता, कारण की सध्या कामधंदे काही हे नाही, जे रियालिटी आपली खरी रियालिटी. पण पियुष भाऊ खरंच मनापासून एक आभार या गोष्टीबद्दल, तुमचा किती धन्यवाद म्हणलं तरी कमीच आहे, मेन म्हणजे शब्दामध्ये. तर तर चला मित्रांनो जाऊया आता आणि पियुष भाऊला भेटू, काय म्हणतात. तर नांदुरा इथून कमी जास्त पंचेचाळीस किलोमीटर दूर आहे, तर लागतील दोन तास कमी जास्त. आपण मिहानि इंटरप्राइजेसवर पोहोचलो. आता पियुष भाऊ आतमध्ये आहे की नाही आहे ते तर काही माहीत नाही आपल्याला, पण आपण जाऊन पाहू आता, जे की बघू शकताय दुकान समोर. चला जाऊन विचारून आता. दादा पियुष भाऊ बाहेर गेले का? बरं बरं. तर मित्रांनो पियुष भाऊ बाहेर गेले, तर दोन मिनिटं आपण त्याला फोन करू. तर मित्रांनो पियुष भाऊ दुकानच्या आतमध्ये होते, पण आता ते भाऊ बोलले की जसं पियुष भाऊ आतमध्ये नाही आहे, त्याच्यानं आपण बाहेर आलो, त्याला कॉल केला पण त्याचा कॉल बिझी जात होता. आता पियुष भाऊ आतमध्ये आहे, चला त्यांच्याच भेटू आपण. चला मित्र हो. पियुष दादा नमस्कार, आताच फोन केला तू.
चाय रे चहा घेता?
हो
ये रे भाई चहा.
ऋषी
ये रे भाई ऋषी.
धन्यवाद भावा. तर मित्रांनो आता दुकानावरती आलो आणि दादाने हा जी टीचा फोन दिला आपल्याला, जो की हा पाहू शकता बॉक्स. हा या मोबाईलची किंमत कमी जास्त एक थर्टी फाय थाउजंड आहे, म्हणजे खूप जास्त. तर दादा खरंच एक वेळ मनापासून धन्यवाद की एवढा मोठा फोन आपल्याला गिफ्ट दिला दादा खरंच.
Welcome भाई.
कारण की मेन गोष्ट काय झालं, आता जेव्हा मोबाईल बंद पडला, आता मी तो मोबाईल कसा घेतला होता माझ्या मला माहिती होता. मी जे सी बीवर काम केलं एक चोवीस चोवीस तास, आठ आठ सोळा सोळा तास घंटे काम केलं आणि तेव्हा तो फोन घेतला होता.
हो
म्हणजे अशी शून्यातून सुरुवात झाली, पण आता डबल असं वाटलं की तटीत जाऊन पडलो, डबल म्हणजे भारी गेलं असतं, खूप तडून वर निघाले. तर धन्यवाद खरंच,
नाही पण आमच्यासारखे मित्र जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत नाही होणार.
खरंच धन्यवाद. पण एक खरंच मित्रांनो भारी वाटलं. आणि जर तुम्ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये व्हिडिओ पाहू राहिले तर नक्कीच दादा दुकानाला भेट द्या. दादा इकडे ॲड्रेस सांगून द्या आपल्या दुकानचा.
आपलं ॲड्रेस आहे सरकारी चावडी रोड, मेन रोड, नांदुरा.
ठीक आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहून दादा दुकानावर येसान अशी अपेक्षा करतो. हर हर महादेव. पियुष दादानं मोबाईल दिला आपल्याला. आणि मेन विषय आता असं झालं की पियुष दादा दुकानच्या समोर आहे, ऋषानं बॅटरी गाडीची डाऊन केली डायरेक्ट. आता ती गाडी चालू आहे.
तर मित्रांनो, आता पियुष भाऊच्या दुकानावर आलो, प्रतीक भाऊ दुकानावर पण भाषा मेन्स वेअर पहिल्यांदा आलो, पण आता आधी प्रतीक भाऊ नाही आहेत. प्रतीक भाऊ नाहीत तर काही विषय नाही, ते जे पार्टनर आहेत ते भेटून बरं वाटलं.
Datta भाऊ नमस्कार नमस्कार.
नमस्कार हो. प्रतीक भाऊ कुठे आहेत?
प्रतीक भाऊ मुंबईला गेले राजू.
मुंबईला गेले का? बरं बरं, जाऊ दे जाऊ दे, काही विषय नाही. आलो होतो अडी पियुष भाऊच्या दुकानावर.
हा होय.
मेन विषय असा झाला की मोबाईल हरवला, तर पियुष भाऊन आपल्याला नवीन मोबाईल द्यायला त्याच्यामुळे.
अरे हा तो व्हिडिओ पाहिला आणि मोबाईल पडला, दोन घंटे सापडला, तुम्ही सांगू राहिले ते.
हां, मोबाईल पडला. बरं, जाऊ दे. आलो होतो म्हणलं प्रतीक भाऊची भेट होईल, पण काही विषय नाही, तुमची भेट झाली.
हा, जाऊ द्या बाबा, आमची तर भेट, तुमची भेट झाली ते महत्वाचं आहे.
बरं चालतं, चला मग. पूर्णा नदीच्या पुलावर आलो आणि मोबाईल चार्जिंग लावला, पॉवर बँक होतो सोबत तर. आणि खरंच मित्रांनो, इथला जो नजारा आहे तो नजारा पहा एक वेळ. मस्तपैकी नदी, पूर्ण नदी वाहू राहिली. हा गळी अडी बसला आमचा बोक्या, अडून जर सांडला की नाही आफत होऊन जाईल. हा
जिंदगी से बहुत परेशान हूँ.
भाई, अभी तो जाऊ दे भावांनो, काही बोलण्याचा विषय नाही. आलो होतं काही दोनलाच बोलताय, पण काही इच्छा नाही बोलायची. जाऊ द्या, काही विषय नाही. पण इथलं निसर्गरम्य वातावरण पाहून असं वाटलं की इथं गाडी येऊन थांबा. मस्तपैकी थांबलो आता आणि थोडं एका घंटेच्या आतमध्ये आपण घरी पोहोचून, मी ना घरी कोणाला सांगेल नाही की मला मोबाईल भेटला म्हणून किंवा पियुष दादा देणारच म्हणून. तर घरी जाऊन सगळ्याचे रिॲक्शन पण शूट करू, थोडं लवकर पोहोचू घरी. तर चला निघूया इथून. हर हर महादेव. काय बोलायचं आहे ऋषी दादा?
हर हर महादेव मित्रा.
हां, जे मित्र आहेत ते सगळे कॅमेरामध्ये कोणी बोलत ते तू तर बोल.
काय बोला नाही वाटत.
काहीच नाही.
काहीच नाही.
ओके, ठीक आहे. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव. तुम्हाला जे या मोबाईलचे सगळं सगळं जे हे होईल ते सगळं घरी जाऊन सांगेन, कारण की सध्या त्यात चार्जिंग नाही, चार्जिंग करीन आणि मग सगळं काय काय त्या मोबाईलात काय काय फॅसिलिटी आहे सगळं सांगेन. पियुष दादा मला समजून सांगल्या, मी तुम्हाला सांगेन. नाही तर मग याच्यावर नेटवर सर्च करा रिअलमी जी टी सेवन्टी, तर हा मोबाईल आहे तो तो मोबाईल येऊन जाईल नेटवर. चला जाऊया घरी. पोहोचलो आणि विषय असा आला की घरचे मी अजून कोणाला सांगेल नाही की जे की आपल्या पियुष भाऊनं हा मोबाईल गिफ्ट दिला म्हणून. तर पहिले रस्ता काही नाही, कोणाकडून या काही वांदा नाही. हा आमचा दादू. <laughs> तर सगळ्यात पहिले आता घरी पोहोचतो आणि हा बाबा आले. आमची पोरगी म्हणते पहिलेच बाबा आले, ते पोरं आले बाई. हे बाय, हा मोबाईल पियुष भाऊनं चाळीस हजाराचा आपल्याला गिफ्ट दिला आणि पियुष भाऊ ते व्हिडिओ पाहू राहिले आता. हो, चाळीस हजाराचा मोबाईल आहे तो आपला मोबाईल खराब झाला म्हणून त्यानं हा आपल्याला गिफ्ट दिला.
बापा बापा, ऋषा तुला लय दिवसानं घर दिसलं रे.
या ऋषाला दाढी नव्हती तेव्हापासून आईनं पाहिलं नसेल, आता दाढी आली त्याला, है ना?
हो रे, गाडी अशी नाही तो येतच नाही.
म्हणजे मी असल्यावरच येते काय?
हा नाही आलता तो त्या याच्या ल- बहीणच्या लग्नाला.
लग्नात.
मोबाईल पाहून किती खुश झाली तू?
मस्त.
लय खुश झाली बाबा.
हे बा मित्रांनो, आई आणि तिकडून बाबा झपेलात.
दादा झोपला नाही का रे?
बसा ना, घ्या ना चाय गिरे.
बोलतो म्हणते मोबाईलाबद्दल, कारण की चाळीस हजाराचा मोबाईल द्यायला आईला सांगलं होतं.
चाळीस हजाराचा मोबाईल दिला त्या भाऊनं, खूप खूप आनंद झाला आम्हाला. अशीच प्रगती होत राहो, अशीच मालकाले मदत करा जशी आता केली अशी. मालकाचा मोबाईल पडला फुटला होता, त्या भाऊनं चाळीस हजाराचा मोबाईल गिफ्ट दिला मालकाले, खूप आनंद झाला आम्हाला.
नाही पण मित्रांनो, एक गोष्ट खरं की चाळीस हजाराचा मोबाईल देणं सोपी गोष्ट नाही आहे.
कोणी कोणाला देत नसते लवकर, कोणी कोणाला चाळीस रुपयाकरता ओळखत नाही.
कोणी कोणाला ओळखत नाही आजकाल जमान्यात. खरं तर मग मित्रांनो
तर एवढा मोठा चाळीस हजाराचा मोबाईल दिला मालकाले, आम्ही धन्यवाद समजतो त्या माणसाले.
नाही, खरं आता एक महादेवाचीच कृपा दे, जाऊ दे, काही विषय नाही. पण ठीक आहे मित्रांनो, बाकी बाकी काय, हर हर महादेव.
हरे हरे महादेव.
तर मित्रांनो घरी पोहोचलो आणि मोबाईल सगळ्यांना दाखवला, सगळ्यांना एक नंबर खरंच मोबाईल आवडला. आणि पियुष दादा खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक वेळ धन्यवाद की पियुष भाईयाने आपल्याला एवढा चांगला मोबाईल दिला आणि मोबाईल एक नंबर आहे. मी उद्या सकाळी जो ब्लॉग टाकीन दुसरा, जर हा ब्लॉग पाहता तो ब्लॉग नक्कीच तुम्ही हा पाहसाल तेव्हा तो अपलोड होऊन जाईल, तर नक्की जाऊन चेक कर जा. ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि पियुष भैयाला नक्कीच धन्यवाद म्हणून कमेंट सेक्शनमध्ये टाका. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.